नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला तुरीचे आतले दाणे असतात ना, त्याचं आमटी करून दाखवणार आहे, थोडासा रस्सा. तर हे जे मी दाणे आहेत ना ते सोललेले आहेत मस्त. आता ह्याला भाजून घेणार आहे. हे बघा, मस्त भाजून घ्यायचे, चांगले डाग पडेसपर्यंत भाजायचे. खूप छान आमटी होते बरं का, तर मी दाखवणार आहे तुम्हाला. तर गावी खूप सुंदर आमटी करतात ह्याची, खूप भन्नाट चव लागते. तर आता बाजारामध्ये ना तुरीच्या शेंगा येतात, भरपूर येतात. तर नुसतंच भाजून घ्यायचं, आपल्याला तेल वगैरे काही टाकायचं नाही आहे. थोडेसे डाग पडेसपर्यंत भाजायचं, म्हणजे त्याचा कच्चा पण निघून जातं आणि आमटी छान होते मस्त. बघा, हे असे आता त्याची वरची साल निघून जाते थोडीशी, तुम्हाला दाखवते मी कसं होते. तर हे जे साल आहे ना हे निघून जाते आणि हे बघा, हे अशी साल निघून जाते आणि असं मस्त भाजलं गेले बघा किती छान. आता हे बघा, हे जे आहे ना ते वरचं एकदम पातळ साल असतं ते निघून जातं. इथपर्यंतच आपल्याला भाजायचं आहे, जास्त नाही. तर तुम्हाला जवळनं पण मी दाखवले. हे बघा, आता गॅस बंद करायचे, वरनं डाग पण आलेले आहेत त्याच्यावर. आता हे थोडंसं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तर आता मी गॅस बंद करते. इकडं मी तंदूर पण ठेवलेलं आहे करायला. जर तुम्हाला तंदूरची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला दाखवेल तंदूरची रेसिपी. घरच्या घरीच कसं तंदूर बनवायचं आणि खूप छान होतं तंदूर. मी नाही दाखवली आता तुम्हाला. मंडळी, मी मिक्सरमध्ये वगैरे काय वाटणार नाही आहे, तर मी याच्यात खलबत्त्यात वाटून घेणार आहे. त्याला काय असं बारीक ठेचायचं नाही आहे, थोडंसं दुखवून घ्यायचं. थोडंसं दुखवायचं आपल्याला, जास्त नाही ठेचायचं त्याला, बारीक करायचं नाही आहे.
तर हे असं हळूहळू थोडं थोडं हे करायचं, मारायचं. हो हो, आला क्रिशू, उठून आला झोपेत ना. क्रिशूची झोप झाली. हो, क्रिशू पण उठला. आणि हे बघा, असं थोडंसं दुखवायचं म्हणजे छान असं मिळून येते भाजी आणि खूप छान आमटी होती ह्याची. आमच्याकडली सोलापूरची स्पेशल आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये ना भरपूर तुरी होतात, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पण आमच्याकडे भरपूरच होतात तुरी इकडे. उस्मानाबाद. हे बघा असं काही अशा पद्धतीने झालेलं आहे आता हे कुटून. तर एकदम साधी सिंपल आमटी आणि काही म्हणजे वाटण बिटण काही टाकायचं नाही आहे. हे असं करून घ्यायचं आहे बघा, थोडं थोडं, जास्त बारीक नाही करायचं. तर आता आपण फोडणी घालूया. तर पातेलं ठेवलेलं आहे आता गॅसवर आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तुमच्या आवडीप्रमाणे तेल टाका. मोहरी टाकायची, जिरे आणि थोडा कांदा टाकायचा. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, काळ्या मसाल्यात करायची. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नका टाकू. असं काही टाकलंच पाहिजे असं काही नाही आहे. अशी पण छान होते नुसती पण काळ्या मसाल्यातली केली ना. पण मी थोडंसं मला सवय लागली कांदा टाकायची. टाकायचा थोडासा. आलं लसूण पेस्ट टाकायची थोडीशी, ते घरीच केलेली. आता हिंग घालते मी, हळद थोडीशी आणि काळं तिखट टाकते तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्ही जे घरात नेहमी वापरता तो मसाला टाकला तरी चालेल. आणि हे जे आपण वाटून ठेवलेलं आहे हे टाकायचं आता.
वांग घालते. मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडत असेल तर टाका शेंगदाण्याचं कूट. आता मिक्स करून घ्यायचं मस्त. ह्याची सुकी पण भाजी तुम्ही ठेवू शकता. शिजायपुरतं थोडंसं पाणी ओतायचं आणि वांग्याच्या ऐवजी तुम्ही बटाटा पण घालू शकता, जे आवडतंय ते तुम्हाला घाला आणि अशीच केली तरी पण चालेल. आता मी गरम पाणी घालते थोडं, शिजायपुरतंच घालणार आहे मी, काही जास्त सुकं नाही करणार आहे, हे थोडी आमटीच ठेवणार आहे. हे बघा छान उकळी येते आमटीला, एकदम मस्त होते, एकदम छान. तर तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने आणि खूप टेस्टी लागते, एकदम भारी. आणि वर्षभर काही शेंगा वगैरे काही मिळत नाही, तर आता सीझन आहे तर तुम्ही हे नक्की आमटी करून बघा. बाजरीची भाकरी पण तयार आहे, एकच करायची होती. हां हो, काय झालं बाळा? हे बघ कशी भाकरी फुगते बघ कशी. वा, तुरीच्या सोल्यांची आमटी मस्तपैकी. तर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.